तुम्ही मला केलं आता लगेच. मग दाखवते मी कसं काय ते आता. काय समजू राहिले तुम्ही मला? खेळणं समजू राहिले काय? हा, तुम्हाला बरं बैरी वाटले का मी तुमच्या का तुम्हाला असं वाटते तुमच्या कानामध्ये माझ्या तुमच्या कानात पाणी सुसू आवाज माझ्या कानात निघतो का?
हो, रिपेअरिंग केलं ना सगळं आता लोक.
हा ना, काय केलं रिपेरिंग? काय नाही केलं तुम्ही रिपेरिंग. जरा सकाळचं डोकं दुखू राहिलं, मग तिथं बसून ठेवलं माकडाच्या पिल्ल्यावानी.
मग तुला कोणाला या सांगितलं होतं का काय?
हा, येरोळं नेलं नाही द्यायला मला दाखवते.
येरोळा तिडून तिकडे अजून किती जायचं होतं तिकडे? कधी यायचं होतं घरी?
येरोळं नेलं नाही द्यायला मला. जळत होतं काय तुमचं सगळं?
हा
आग लागली काय?
हा
कामाचे तुम्ही माझ्यासाठी. थोबाड बंद करा ना, तिथून भोपळा मारून मी फेकून, मग डोकं खाऊ नका तुम्ही. सांगू राहिले पहिले तुम्हाला.
मम्मी दे.
हा
ओके.
मग कुठे आहे? वरती नाही. हा
नाही ना.
हा, दाऱ्यासाठी आम्ही काय बिस्किट आणले बा, हे खारे बिस्किट काय दाद्या? हे काय ना, या हातातले काय, या हातातले
त्याला एवढं दाखवायचे नाही ना, दाखवलं मग तुम्ही तुम्ही दिलं तर मग तुमचं नाही, मग हुशार मी आहे.
मग तो दिले ना माझ्याकडे तेवढे मग. हा हुशार तूही कमी आहे.
मी दिले मग ते काय तेवढे द्यायचे काय त्याला?
हा मग मी का पुरे दिले काय?
हा, बाजू काढून ठेवायचे ना. नाही, मग बाजूला काढायचे ना. तो लहान आहे, तुम्ही लहान आहे का?
नाही, पण मी पुरे दिले काय?
तो लहान आहे, तुम्ही लहान आहे का? त्याला नाही समजत, तुम्हाला तर समजतं ना.
हा
तुम्ही तर मोठे आहे ना, घोड्याचे घोडे.
आणि तू?
मी का घोडी काय? हा, मी घोडी आहे. हाय हाय, लागेल माग सर बाजूला.
या मित्रांनो जेवण करायला डाळबट्टी आहे मित्रांनो. हे बा इकडे याच्यात डाळबट्टी आहे. दाद्या खातोय डाळबट्टी. दाद्या काय लागत? काय लागत? होय बा ते ओढ रोल थाट
इथं खा बाळा, हा? हे खा हा?
तिकडे बसून काय मस्त.
हे खा हा?
आणि दाद्या हे बाय काय दोन दोन चमचे
हे कशाला द्यायले?
हे काय आला
कशाला द्यायले मला सांगा ना.
मला काय माहिती आता. हे एक आणि हे एक दोन दोन काय आला?
दोन दोन तर हे मिरची घ्यायची ना, तेच याच्यात आणि हेच त्याच्यात.
हा हा मग आताशी हुशार झाली का तू?
हा, नाही ना, मला माहित नव्हतं कसं खाते म्हणून.
हा का?
हा, फर्स्ट टाइम तुमच्या इथंच खाऊ राहिले, माहीतच नाही.
कर दाद्या. दाद्या हे बाय कर. हा काय
काय बाळा? मा काय कुठं जायचं?
कुठं जायचं?
मा कुठं जायचं बाळा? मा मा एक बाळा मी
चाल इकडे चाल.
कुठं जायचं? मा मा म्हणलं मला.
चला बाय मित्रांनो.
मात म्हणा का पिल्लू? हा?
काय दाद्या? हा, अरे कस काय पडला? हा, काय चहा प्यायची नाही का दादा तुला? हा, ही चड्डी आज कशी घातली दादा तुला? चड्डी खाली वर कस काय घालते? चड्डी कोणा घातली तुला? कोणा तुला मारलं? कुठे आज? कुठे मारलं? इकडे टाक, इकडे पाहून सांग, इकडे पाहून सांग, कुठे मारलं तुला? इकडे पाय, कुठे मारलं? कुठे मारलं? कुठे?